तर हाय सर्वांना, तर कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर आता डाळ टाकली बरं कशी जायला. पोरं सगळे शाळेत गेलेत, वेदांते आलता. आता आईची ड्युटी चालू झाली. तर मी काय केलं, पहिलं मी काय करायचे, हे करायचे ना, प्रांजलला सोडवायला जायचे आणि आई प्रिशाला घेऊन जायचे किंवा मी प्रिशाला घेऊन जायचे, आई बॅग घेऊन जायचे, असं काहीतरी आमचं ठरलेलं असायचं. तर आता कसं प्रिशाची लय हाल व्हायला लागले शाळेत, उन्हात तानाचं न्यायचं, पावसा पाण्याचं, त्याच्यामुळे ती भयंकर आजारी पडली. आता पण आजारी, खोकला येतो तिला लय प्रमाणाच्या बाहेर. तर मग मी असं ठरवलं की आई तुम्ही काय करत जा, तिघांना म्हणजे दिदीला आणायला जात जा आणि वेदांतला आणि प्रांजलला घेऊन जात जा, कारण तिघांचं टायमिंग एकच आहे. प्रांजल आणि वेदांचं स्कूल एकाच टायमिंगला आहे साडेबाराला, म्हणून काय टेन्शन नाही. पण दिदीचं सुटायचा टायमिंग आहे सव्वा बारा, आणि आम्ही इथून घरातून सव्वा बारा निघतो. तर मग आई दिदीला सोडवतात, आणतात आणि ह्या दोघांना सोडवतात. तर असं चाललेलं आहे सध्या आईचं रुटीन. हो तुटलं, दाखव दाखवू काय झालं आता, दिदी वरडन ना. तुटलं दाखव, कुणी तोडलं? तू तोडलं? हा कसा आवाज बदललाय बघितला का? आवाज बदललाय प्रिशाचा. तर चला, व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे, तर मी ना आता सांगते, स्पष्टच बोलते, जरा जरा स्पष्टच बोलते. तर ना मी काल ना प्रीतीचा व्हिडिओ बघितला, ते रक्षाबंधनच्या दिवशी तिने राखी वगैरे बांधली आणि त्याच्या आधी पण तिचे नाही का म्हणजे हे भरपूर असे व्हिडिओ बघितलेले आहेत. तर आता मला त्यात काही वाटत नाही, पण असं हां थांबा, हिला घड्याळ घालते, मग गप गप्पा मारू आपण. वाव दाखव, वा किती वाजले, किती वाजले, किती वाजले सांग ना. किती? तीन. <laughs> तीन नाही वाजले, दीड वाजलेत आता, दीड वाजले. तर डाळ टाकली शिजायला, फोडणी द्यायची आणि आई तिकडंच आहे त्या घरी. तर मी प्रीतीचा व्हिडिओ बघितला, तर त्यात तिने नाईट सूट घातलेला. तर नाईट आता असं नाही की म्हणजे लग्न झालं म्हणजे घालतेत, लग्न झाल्यावर पण घालतेत, पण हे काय बोलतात की आई तिकडे राहत नाही. आता तुम्हाला एक गोष्ट सांगते बरं का, तर आता आई इथं राहतात, आमच्या इथं राहतात ना ह्या घरी. तर मी एक दिवशी घातली बाई पॅन्ट शर्ट घातली आणि त्याच्यावर तो माझा ब्लॅक कलरचा टॉप नाही वे, मला तुला आवडतं, सारखे व्हिडिओ असेल बघते तुम्हाला. तर मी त्याच्यावर टॉप घातला, तर मी म्हणजे एवढं काही दिसत नाही पॅन्ट शर्टवर, म्हणजे शॉर्ट टॉप घातलं तर कळतं अरे जीन्स टॉप घातले म्हणून. थांबा, मला फोन आलाय, परत आपण गप्पा मारू, व्हिडिओ कंटिन्यू करू. दोनच मिनिटात आले मी फोनवर बोलून, मम्मीचा आलाय, आले आले आले.
फोन आला होता. तर हे तर घालतात नाईट ड्रेस. तर मग हा कुठं आलतो आपण, हा तर मी घातलेला. तर आता शॉर्ट टॉप घाय घातला म्हटल्यावर कसं कळतं की अरे मी पॅन्ट शर्ट घातले. तर मी आपल्या पंजाबी ड्रेसवरच जीन्स घातलेली. तर आई मला अशा बोललेल्या, अजिबात नाही असलं घालायचं नाही, असं तसं, नाहीतर आम्ही गावाला निघून जातो, तुला जर असले कपडे घालायचे असेल, देवा रे देवा बापरे असं बोललेला. मग मी काय केलं, राग राग लगेच ती पॅन्ट काढून ठेवली. तुम्हाला माहिती मी जीन्स टॉप आणलेला आहे, तो काढून ठेवले तशीच कपाटात आणि परत त्याच्यावर काही घातलीच नाही. तर मग मी म्हणते प्रीती नाईट ड्रेस घालती, परत एक सिवलेस बाहेरचा ड्रेस घालती. आता सिवलेस बाहेरचं तर नाही घालू शकत, कारण मलाच नाही आवडत सिवलेस बाहेरचं. तोडू नको, तुटतंय. हां, तर मग मला असं वाटतं की मीच एकटी सून आहे का ह्यांची, प्रीती नाही का? प्रीती कॉलेजला गेल्यापासून पॅन्ट शर्ट घालायला लागली. थांबा, हिच्यासोबत गप्पा मार, मग मी बोलते. तर मोबाईल जोरातच पडला माझा. तर हिला काय नाही दिले आता खेळायला, तिला पिगी बँक दिली प्रिशाला खेळायला, पिगी बँक दिली. किती पिगी बँकेत पैसे साठवलेत. वाव, याचं तर हेच उघडतंय पैसे काढायसाठी. तोंडात घालू नको हा, पाडू नकोस. तर असं का होतंय प्रीती, म्हणजे मग मला ना लय वाईट वाटतं. आणि कसं ना, म्हणजे मीच आता मी आता वेगळी पडल्यासारखं झाले, कारण सगळ्यांना फ्रीडम भेटला. ताई पण जॉबला जायला लागल्यात, प्रीतीचं पण कॉलेजचं आहे आणि ती पण हवं तसंच राहते. कारण दोघींकडं म्हणजे आई माझ्याकडं राहतात ना, आणि तिकडं प्रीतीकडं आई नाहीत आणि त्या ताईंकडं नाही, मग माझ्याकडं राहतात ना. आणि तुम्हाला माझ्या घरात सासू असल्यानंतर म्हणजे कसं त्या कशा आता बिंदास झाल्या ताई आणि प्रीती, म्हणजे त्यांना काही टेन्शन नाही. टेन्शन म्हणजे असं नाही, मला पण इथे काही टेन्शन नाही का मला असं सासूरवाचे वगैरे काही नाही, पण एक धाक असतो बघा घरात मोठा व्यक्ती असल्यानंतर एक धाक म्हणजे एक प्रकारे नाही का. तर मग मला वाईट वाटलं, म्हटलं सगळे घालतात पॅन्ट शर्ट, ताई पण, ताई नाही, ताईने नाही घातलं, ताई पण नाही घालत कधी पॅन्ट, मग प्रीती घालते, मी प्रीतीलाच असं का, असं तिघीमधून म्हणजे नाईट ड्रेस घालणं वगैरे. आणि मग मला ना लय वाईट वाटलं. आई बोललं तर परत असं पॅन्ट शर्ट घातलं ना तर आम्ही गावाला निघून जातो. तर म्हटलं एवढं काय मी वाईट केलं, तर फक्त पॅन्ट आणि पंजाबी ड्रेसवर तर टॉप होता. आजकाल सगळेच घालतात पॅन्ट शर्ट, म्हणजे आता आपलं काही एवढं पण आपण वय म्हातारं नाही की आपण पंजाबी ड्रेस आणि साडीच घातले पाहिजे असं नाही ना. आता आपण जसं मुंबईला राहतो म्हटल्यानंतर आता मी माहेरी गेल्यावरती घातलं होतं आणि मला आवडतं, मी लग्नाच्या अगोदरपासून पॅन्ट शर्ट घालायची, मला पहिल्यापासून आवडतं. पण अयो कशी उतू जाते पहिले ती डाळ, त्या छोट्या कुकरचं लय अवघड आहे गड्या. गेली उतू बदा बदाच पाणीच गेलं उतू उतू.
तर मला असं वाटलं होतं का बरं माझ्या बाबतीत असं होतं, मला प्रीतीने सगळं घातलेलं चालतं, मीच नाही घातलेलं चालत असं होतं. तर हा व्हिडिओ याच्यासाठी काढला की आई बघतात ना व्हिडिओ, त्याच्यामुळं काढला. तर आई मग प्रीतीला म्हण काय म्हणतील त्याचं काय माहीत नाही, पण वाटेल त्यांना रिअलाईज होऊन की नाही मी असं बोलली होते रुपालीला वगैरे. तर आपल्याला माहिती आहे ना, आपण म्हणजे आपल्या फॅमिलीमध्ये असं आता घरच्या आपल्या घरात म्हणजे कसं मोठे सासरे सासू त्यांच्यासमोर आपल्याला पद्धतशीरच राहावं लागतं. तर आजकाल नाही एवढं काय नाही हो, कुणी पण घालतंय सासू सासऱ्यासमोर म्हणा काही म्हणा, पण आपल्यालाच नाही आवडत तसं राहायला. मेन गोष्ट आपल्यालाच नाही आवडत, मला पण नाही आवडत असं उद्धटपणे राहायला, अजिबात नाही आवडत. पण नॉर्मल शॉर्ट बाह्या मला नाही आवडत बरं का, पण पॅन्ट शर्ट म्हणा त्याच्यावर किंवा कुर्ती म्हणा तर ते छान वाटतं ना, तर मला नाही घालू देते. तर त्याच्यामुळं माझं मॅक्सी साडी आणि पंजाबी ड्रेस एवढंच. तर मग मला पण एवढं नाही का, काल प्रीतीने नाईट ड्रेस घातला, मग मी म्हटलं अरे प्रीती नाईट ड्रेस घालती वगैरे, तिला काही टेन्शन नाही, कुणी बोलणारं पण नाही, एकदम बिंदास्त राहती. आणि ताईंचं पण कसं, ताई पण तिकडं निवांत, काही बोलणार नाही कुणी, त्या पण बिंदास हवं तसं त्यांच्या मनाप्रमाणे वागतात. तर मलाच म्हणजे मला येतं वागता, पण त्यांच्यासारखं एकदमच हे नाही. एक मी कुठं जरी गेले समजा, पण आई ना तिकडंच जास्त असतात, इकडं येतच नाही, फक्त त्या संध्याकाळचं येतात इकडं, नाही ते तिकडंच असतात. पण समजा मी कुठं पार्लरमध्ये गेले समजा, तर एवढा उशीर होता, एवढा उशीर काय झाला असं तसं म्हणजे विचारणार आहे. तसं त्यांना उशीर झाला तरी कोण विचारणार नाही, एकदम बिंदास. मला तसा एक प्रकारे आहे धाक. जाऊ द्या, बाय बाय. आता आवडते दाईला फोडणी देते पटकन, प्रिशाला लागली भूक आणि मला जायचे खाली, हे करायचे लाडकी बहीण योजनेचे पैसे आले का नाही ते चेक करायला जायचे. तुमचे आले का पैसे नक्की सांगा मला. तर आता मम्मीचे आलेत बरं का, आमच्या मम्मीचे आलेत, आता माझे बघूया चेक करून. तर चला बाय बाय, पटपट आवडते दाईला फोडणी देते आणि प्रिशाला घेऊन जावं लागेल. इकडं मुंबईला तर दोन तीन दिवस झाले रोज पाऊस चालले, रोज खालीच जाता येत नाही मला. तर प्रिशा काही कुठाने करते, चलो बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.